अय पांडू दादा, अहो का असायची प्रेम मोकळ्या सोडली त्या?
अहो. आंघोळ केली म्हणलं इचरा जरा थोडस.
बर, आता आपण खाऊ रस चपाती.
होय, रसच खाऊ आता.
सकाळी.
हा.
आणि
आणि काय नाही, आता आणि आपण जाऊ आता.
नको, तुम्हाला हळदी मिठातलं आवडते ना?
<laughs> नको नको नको.
नाही नाही, मिठातलं आवडते.
आता नंतर.
जाऊन आपण आणू, एका झटक्यात कार्यक्रम करू.
आता
आणि 3 वाजता जावा, काय अडचण नाही. आज ठेवून घेत नाही तुम्हाला.
ठेवायचं नाही शे, मला जाऊन प्रॅक्टिस करायची माझा उद्या कार्यक्रम आहे.
मग असं नाही, मग 2ला हल्ला तरी जातंय की.
अहो, तो आप्पा आहे ना आपला ढोलकीवाला, तो बारामतीला निघालाय माझ्याकडं.
हा. हा.
त्याचा फोनवर फोन येतोय, लवकर निघ, लवकर ये, मी तुझ्याकडे आलोय.
हा.
त्यामुळे मला आता तर लवकरच जावं लागेल. माझा विचार होता 11-12 वाजता निघायचा.
मग मी म्हणलो होतं आता जाऊन आणायचं आपण.
नाही नाही नको.
आणि शिजवून.
नाही नाही, खायला पियाला काय नाही एवढं, तुम्ही काय कमी करत नाही खायला रंजर मटण. पण आपण नंतर बघू आता, तुम्हीच या तिकडं, तुम्हालाच काच काटून खायला घालतो.
कशाच काय गेला असता खाऊन तर.
नाही नाही,
मस्तपैकी सुक्क करायचं फक्त. तुम्हाला आवडते ना सुक्क?
नेक्स्ट टाइम, नंतर नंतर.
नुसतं सुक्क. आव दुरळाच काढू, 2 किलो आणून दुरळा काढू. त्या दिवशी 2 किलो आणलं होतं, बरं लय गँग होती. आज 2 किलो आणून आपण वडू 5-6 जण. काय सागर शेठ, बरोबर आहे नाही?
हा?
खायला प्यायला काय कमी आहे? रोज 100 माणसं जेवते ती.
व्हिडिओ करायचा का? हा? रोज 100 माणसं जेवायला घालतो, खोऱ्याने पैसा उरतो बघ, काय बापाचा कमावलेला पैसा आहे, बोल किती पाहिजे तुला. साडो साडो.
बघा बघा मग थोडासा आंबरूस खाऊ. हाय आंब आजीनं दिलेला हाय आंब, मग थोडे आंबरस खाऊ आणि पुन्हा आणू मग.
आमरस, आमरसच खाऊ. नाही, आता नको आता.
2ला हल्ला तर जाता 4 वाजेपर्यंत तुम्ही.
नाही, जाऊन मला उद्याच्या कार्यक्रमाची प्रॅक्टिस करायची. कार्यक्रम घेतलाय होम मिनिस्टरचा.
काय मित्रांनो तुम्हाला सांगतो, यांना थांबा म्हणलं तरी थांबना ते. लय कंडिशन वेगळी झाली आता यांची.
कोणाला कार्यक्रम घ्यायचा असेल, कोणाचं शूट करायचं असेल,
हा, पांडुदादा संपर्क साधा.
अल्बम सॉन्ग शूट करायचं असेल किंवा वेडिंग, प्री वेडिंगचं शूट करायचं असेल किंवा कोणाचं बर्थडे असेल, जाहिरात असेल, बिझनेसचं असेल, कुठला व्यवसाय टाकला असेल त्याची जाहिरात करायची असेल किंवा होम मिनिस्टरचा कार्यक्रम घ्यायचा असेल बारक्या पोरा, म्हणजे सगळं इव्हेंट आता इथून पुढं घ्यायला चालू केलं मी.
जाहिरात असेल,
आता उद्याची फर्स्ट ऑर्डर आहे तर मला जायचे, पण दादा काय सोड नाही तर पण मी जाणार आहे.
<laughs>
<laughs>
जावा जावा, जायला अडवत नाही, फक्त जीवन मस्तपैकी जायचं.
नाही, जेवण करू आता.
हा, खायला ढिलं पडाय नाही हो. अहो पुढच्या जन्मात कशाला आपण येतो इथं, हाय तोपर्यंत खाऊन घ्यायचं. होय सागर, हाय तोपर्यंत खाऊन घ्यायचं. एकदा गेला गडी गेला हो. गेलेली किती आली सांगा.
थांब ना, थांब ना,
काय या कृष्णाच तर मध्येच असतं या.
कायच करून देत नाही कृष्ण. हात मोडलाय तरी ती एका हाताने सायकल विकून खेळतो.
आज बघा जाणार आहे तर पांडुदादा गडबड करायला लागले तर, पण मी आग्रह करतो त्यांना आता थोडा थोडा रस खाऊया.
जाऊ हे जाऊन देत नाही. काल ते नाना तर रडकोंडे आलं होतं, आज मला आणि त्याला काय घ्यायचं
आणि हळदी मिठाच नुसतं, फक्त हळदी मिठाचं.
नको नको
हा, अहो असू द्या हो पांडुदादा, अहो असू द्या की राव. हा,
नको, आपण रस खाऊ आता. रोज मटण खाऊन खाऊन बेंड उठायला लागले मला.
अहो रस रस काय राव, काय कशाला रसन काय सगळा राडा होऊन बसल.
रस बघूया कसा झाला.
सागर खायचं का नाही तुला? सागर तर खायलाच नाही म्हणते.
मला पुढचा लोड आलाय, मला पुढचा लोड आलाय.
लय आ पुढचा लोड आलाय.
मग काय, 1 तारखेला कार्यक्रम.
होय राव. ए यार तुमचं काय चाललंय? एकामेका अंगावर कुस्ती खेळताय काय? होय रा, लगा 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 कुस्ती खेळायचं काम चालू आहे बघा यांचं. खेळून आले तर मस्त पैकी. चला घ्या आंघोळ्या बिंगोळ्या करा. केलं का? होय, ओके ओके. कृष्णा काय चाललंय बाळा तुझं? तुला काय खायचं आहे?
करताय का आपण?
तुला काय खायचं सांगी, तुला काय आवडतं मला सांग.
पाणी
काय आवडतं? आंब्याचा रस. बरं, आंब्याचा रस केलाय आता खायचं, चपाती आंब्याचा रस. हो, आणि कडकडपणा करायचा नाही बरं का. ओके, असं मग हाता उघडून बसावं लागतं. अजिबात कडकडपणा करायचा नाही, निवांत राहायचं, निवांत खेळायचं. आपला हाल आज मोकळा झालाय, आवाज घुमायला लागलाय बघा सगळा नुसता टोटल मोकळा झालाय. पैसा कर
फुला झोपलं.
हाल गच्च भरलेला मोकळा झाला.
मग काय,
माणूस आलेला खपते बरं, गेलेला खपत नाही. नाही, माणसं जपणारी माणसं असली त्याच्यापाशी किती जरी माणसं आली तरी काय कमी पडत नाही, बरोबर आहे ना?
मग काय, मजा मस्ती एन्जॉय गप्पा.
हा, तरी एक स्वीटीला आणलं नाही, आता पुढच्या महिन्यात स्वीटीला घेऊन या.
पुढल्या महिन्यात घेऊन येऊ.
हा, नक्की स्वीटीला घेऊन या.
ते सव्वा महिना हांडी जागा असतो मग जमणार नाही.
हा, नाही नाही, पुढच्या वेळेस आता नक्की घेऊन या, जोडीने मस्तपैकी या.
तेच काय, मला बी आता इथनं गेलं पेपर आहे तर.
होय, TYS paper आहे का?
हा, TYS paper.
होय. मोना काय खायला लागली बाई? आंबा. ढिलच काम नाही लागा तुझं.
दणकून चालू आहे.
हा, ढिलच काम नाही मोनाचं, ढिलच काम नाही. आंब्यावर आंब बापराव बी लागा निबार खाचे लागा. माझ्या अनुला द्या गिर लागा. काय लागा ना पण दादा खाल्लं का?
खाल्लं की आंबा आता. हा, खाल्लं.
काय त्याच्या आईला आंब तुमचा आवडीचा पदार्थ.
हम्म. ते आंबा खाऊन कराट उठलं मला.
<laughs>
डॉक्टर शॉक झाला.
पांडू तुला खरा उठलं बाबा. बसून खावारी एखादा गेला. आणि पिऊ बघा सारखी रडत असते, सारखी रडती, सारखी मोबाईल सारखा लागतो आणि रडती बघा.
सारखं बघा.
हा होय होय.
ते पण कोठे नव्हती.
हे कुठे पावडर आहे का?
बुंदी उरली आहे बघा एवढी.
पावडर आहे का?
कसं पावडर?
तसलीच पावडर आरशा पुढे राहून मी मुंग्याची पावडर थोडी मागायला.
<laughs> हाय हाय पावडर लावडर लावा. शेंट म्हणलं तर शेंट हाय गाडीत.
शेंट नाही का तोंड दिसतंय आपलं, कुठं लय गोर आहे कस तरी कॅमेरात गोर दिसा म्हणून.
थोडी थोडी बुंदी घेऊन जावा घरची खातिरी का नाही सागर?
मग काय
स्वीटीला बुंदी दे, गेले गेल्या काय स्वीटी म्हणाल काय आणलं माझ्यासाठी तर बुंदी आणली म्हणायचं.
बुंदी काय म्हणायचं.
नाहीतर ती इथून हो.
पण दादा आपल्या ह्या हॉलमध्ये हवा कशी लागते? खिडक्या उघडली नाही तरी बिन.
नाही नाही, हो काय काल मी ही खिडकी उघडली अशी अशी बघा का आली का का केस उडायला लागले.
हा आयला काय मस्त वार आहे.
हे केसाला तेल लावलं चपल्यात तरी उडतात केस माझे. इकडून येते हवा इकडं खस लय भारी.
शा खिडकीतनं निघून जाते. खोल्या कशा झाली काय?
खोल्या मस्त झाल्या आता ह्याला चुना बिना काय ते तसलं लावून घ्यायचं काय
एक वाळल्यानंतर चांगलं वाळू द्यायचं, मस्त प्रायमर मारायचं, प्रायमर मारायचं आणि मग पुन्हा बघू POK हे पुढचं नियोजन कसं कसं होतंय.
हा प्रायमर मस्त मस्त मस्त.
असंच येत जावा. हा काय आहे?
ही काय माहितीये का कधी लावलंय का ह्याला म्हणतात हेअर सिरम.
नाही बाबा, मग ते काय असतंय?
थोडं लावून बाकी एकदम केस मुसमुशीत लुसलुशीत खुसखुशीत
नको बाबा, नको, टकलं पडेल माझं. हाय होय सागर,
भारी असते आहे का नाही?
पाडता डोकं कुठं पण चालायचं ना, हाय टकलं होऊन बसायचं.
सिरम मोडायचं त्यांचा परत मागचं.
नाही नाही लय भारी. तुम्ही एकदा लावचाल ना एवढं मऊ आहे ना, तेल ऐवजी हे आंघोळ केलं की लावायचं. आणि तेल लावायचं असेल कधी तर आठवड्यातनं दोनदा तीनदा संध्याकाळी झोपताना.
स्मूथनेस मुळे.
कितीला असते बाटली ती?
काय 5, 25, 30 किती रुपयाची ही? 60 रुपयाची,
हा मग राहू द्या, जाताना ठेवून जाता इथं.
65 रुपयाची. आणि दुसरी मोठी असते 200-300 रुपयाची. आता ही घेतली होती येताना गाडीत असते ही बाटली.
हां हां
आता हे मी देतो निलेश दादांना बॉटल आज माझ्यातर्फे भेट.
हा ना बघू.
लावा.
ओके, thank you.
<laughs> ट्राय करा.
Try करतो बघा आंघोळ केल्यानंतर.
आंघोळ केले थोडी ओली केस पाहिजे, नॉर्मल ओली.
वली वलीच मी वल्यातच हे करतो, तेल लावतो.
हा.
काय ते नेमकी काय म्हणले?
बुंदी खाय खावा की.
नाही आता काय काय खाऊ, आमरस खाऊ, बुंदी खाऊ, वरण माताय मिठाचं खाऊ.
<laughs> अहो खरंच दादा मिठाचं खाऊन जावा, आईला आपली आठवणच येणार आयुष्यभर. मिठाचं खाल्ल्याशिवाय सोडतच नाही मी.
मी खास मटण खायला इकडे येणार, लय भारी म्हणून.
अहो मी मस्तपैकी आता आंघोळ हाणतो, लगेच दोघंच जायचं, मस्तपैकी आटपाडीतनं घेऊन यायचं आणि लगेच शिजवू.
लोक म्हणतात,
आणि जसं खाय ऐकून घ्या की, ऐकून ऐक आहे नावं ठेवणारे आईला चारणारा मी आहे, खाणारा तुम्ही आहे, नावं ठेवणाऱ्याला काय हो?
लोक नाव नाव ठेवायला लागले मला.
अहो, आयुष्यात माणसं कमवली पाहिजे ती. पैसा काय कोण पण कमवतोय, बरोबर आहे का? आणि पैसा किती जरी कमवला सगळा हिथं ठेवून जायचा आहे. त्यामुळं आपल्या जीवाची आयुष, आपल्या जीवाचं मन मारून कधी आपण जगायचं नाही, मन पोट भरून जगायचं, बरोबर आहे ना सांगा?
काय न्यायचं नाही. बरोबर आहे, एक नंबर
हा मग आता लगेच आंघोळ मारतो, लगेच आटपाडीला जाऊ.
करा.